श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, काहीही झाले तरी चालेल, परंतु तुमच्या माहेरून सासरी जाताना या तीन गोष्टी चुकूनही सोबत आणू नका. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या माहेरून सासरी जात असाल तर या तीन गोष्टी कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नका, अन्यथा तुमच्या पतीवर कोणतेही आकस्मिक संकट येऊ शकते. तुमचा पती आजारी पडू शकतो किंवा तुमच्या घरातील धनाचा नाशसुद्धा होऊ शकतो. तर या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नये? त्यामुळे तुम्ही ही कथा जर लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकली, व्यवस्थित समजून घेतली तर तुमच्या घरावर कोणतेही प्रकारचे संकट येणार नाही. तुमचा नवरा तुमच्यासोबत कधीही भांडण करणार नाही. तुमचा पती तुमची साथ कधीही सोडणार नाही. तर आजच्या या ज्ञानवर्धक कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, एका गावात एक श्रीमंत शेठ राहत होता. त्या शेठला एक मुलगी होती. तो स्वतःच्या जीवापेक्षा जास्त मुलीला सांभाळायचा. तिचे वडील मुलीला खूप जपायचे. मुलीची कोणतीही इच्छा असेल किंवा कोणताही हट्ट करत असेल तर तो हट्ट तिचे वडील ताबडतोब पूर्ण करत असे. मित्रांनो, आपण आपल्या मुलांवर मुलींवर खूप प्रेम करा, खूप लाड करा, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या मुलींवर मुलांवर इतकेही लाड करू नका की ज्यामुळे ती हट्टी बनतील आणि नंतर तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागेल. मित्रांनो, वडील मुलीवर खूप प्रेम करायचे. इतकं प्रेम करायचे की ती मुलगी अति लाडामुळे अत्यंत हट्टी स्वभावाची झाली. वेळोवेळी ती सत कोणासोबत ही भांडायची. सकाळी उशिरा उठायची. कोणी तिच्याशी काही बोलले तर त्याला ती रागाने उलट उत्तर करायची. ती मुलगी तिच्या आयुष्यामध्ये आता खूपच गर्विष्ठ झाली होती. मुलीची आई मुलीच्या वडिलांना समजावते की तुम्ही मुलीचे अति लाड करू नका, ही खूपच हट्टी झाली आहे, सर्वांशी उलट उत्तर करत आहे. तेव्हा वडील म्हणाले, अजून ती लहान आहे, मोठी झाल्यावर सर्व ठीक होईल. जेव्हा सेठची बायको म्हणाली, लहान आहे असं म्हणून तुम्ही तिला कोणतीही सूट देऊ नका, तुमचे हे अति लाड करणे आपल्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करते. हळूहळू ती मुलगी मोठी झाली आणि जेव्हा मुलगी मोठी होते तेव्हा वडिलांना एक चिंता असते की माझ्या मुलीचे लग्न करावे, तिचे चांगल्या ठिकाणी लग्न लावून दिले तर मी या जबाबदारीतून मुक्त होऊ शकेल. एक चांगले घर परिवार शोधून वडिलांनी त्यांच्या मुलीचे लग्न लावून दिले. मुलीचे लग्न झाले आणि ती तिच्या सासरी गेली. जेव्हा मुलगी सासरी गेली तेव्हा तिला सासरी जाऊन आठ दिवस देखील झाले नव्हते. तेवढ्यातच तिने तिच्या वडिलांना फोन केला. वडिलांनी फोन उचलला. म्हणाले, मुली कशी आहेस सांग बाळा. मुलगी म्हणाली, बाबा कशी आहे काय, काही विचारू नका, मी इथे खूपच त्रास सहन करत आहे.
वडील म्हणाले, काय झाले? आठ दिवसातच असे नेमके काय झाले की ज्यामुळे तुझी अशी अवस्था झाली आहे? मुलगी म्हणाली, हो बाबा, मी इथे एक मिनिट देखील थांबू शकत नाही. तुम्ही आत्ताच इथे या आणि मला घरी घेऊन चला. मी या नरकात राहू शकत नाही. वडील म्हणाले, हो मुली, पण तू असे का म्हणत आहेस? मुलगी म्हणते, हे सर्व काही व्यर्थ आहे. जर तुम्हाला मला जिवंत बघायचे असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता जसे आहात त्या अवस्थेत इकडे या आणि मला इथून घेऊन चला. वडील म्हणाले, पण मी तर तुझ्यासाठी खूप चांगलं कुटुंब पाहिलेलं होतं. तुझ्या सासरी खूप जास्त हुंडासुद्धा दिला होता, सर्व काही दिलं होतं. त्यानंतर अगदी आनंदाने तुझं लग्न लावून दिले. पूर्ण नगरामध्ये असे लग्न कोणीही लावून दिले नव्हते आणि तू आता या आठ दिवसांमध्ये असे काय म्हणत आहेस? मुलगी म्हणाली, बाबा ते काही मला माहीत नाही. मी फोन ठेवत आहे. तुम्ही लवकर इकडे या आणि मला इथून घेऊन चला. जर तुम्हाला मला जिवंत व्हायचं असेल तर तुम्ही यायला उशीर केला तर तुम्ही तुमच्या मुलीचा चेहरा पाहू शकणार नाही. अखेर तो बाप काय करू शकतो? शेवटी नाईलाजाने तो शेठ मुलीच्या गेला. मुलीच्या सासरी गेल्यावर कोणीही त्यांच्याशी बोलले नाही किंवा त्यांना कोणीही काहीही विचारलं नाही. मुलीचे सासू सासरे बाहेर निघून गेले होते. मुलीच्या धीराने तिच्या वडिलांकडे दुर्लक्ष केले. वडील विचार करू लागले की आठ दिवसामध्ये असे काय झाले आहे की माझ्याशी कोणी बोलायलाही येत नाही. शेठ मुलीच्या खोलीत गेला आणि जाऊन मुलीला म्हणाला, मुली काय झाले आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, तुम्ही या घरात पाणीसुद्धा पिऊ नका. तुम्ही ताबडतोब मला इकडून घेऊन चला. माझा जीव इथे घुसमटत आहे. मला एक क्षणही इथे राहायचं नाही. तेव्हा वडील म्हणाले, मुली थांब, आधी मी तुझ्या सासूला विचारतो. तेव्हा मुलगी म्हणाली, ती तर चेटकीण आहे, तिला काही विचारू नका. त्या म्हातारीमुळेच मी खूप दुःखी आहे. या घरामध्ये मला इथे येऊन आठ दिवसही झाले नाही की तिने माझे आयुष्य नरकासमान केले आहे. वडील म्हणाले, मुली असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस. मी तुझ्या सासूला एकदा विचारून पाहतो. त्यानंतर वडील सासूबाईकडे गेले आणि म्हणाले, ताई कशा आहात तुम्ही? मी विचारपूस करण्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा सासू म्हणाली, हो मी पाहीन की तुम्ही आले आहात. मला चष्मा नाही लागलाय. तुम्ही इथे आलात तर यामध्ये एवढी आश्चर्याची काय गोष्ट आहे? वडिलांनी विचार केला की या ताई असे का बोलत आहेत? वडील म्हणाले, ताई मी माझ्या मुलीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सासू म्हणाले, ठीक आहे, आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला घेऊन जा. तुम्ही आम्हाला अशी मुलगी दिली आहे की जिने आम्हाला अगदी हैराण करून सोडले आहे. ही सकाळी आठ वाजता उठते आणि घरातील कुठलीही काम करत नाही. हिला ते जेवण हवं असतं.
आणि जर कोणी यावर काही बोललं तर ती कोणालाही उत्तर करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. अशी मुलगी तुम्ही आम्हाला दिली आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला घेऊन जा आणि हुंड्यामध्ये जे काही पैसे तुम्ही दिले आहेत ते सुद्धा घेऊन जा. आम्हाला तुमचा हुंडा नको आणि तुमची मुलगीसुद्धा नको. मित्रांनो, सासूबाईंचे हे असं बोलणं ऐकल्यामुळे मुलीच्या वडिलांची मान खाली झाली. शेवटी वडील मुलीला घेऊन घराच्या दिशेने निघाले. जाताना वडील म्हणाले, ताई, दहा पंधरा दिवसांमध्ये मी हिला पाठवून देतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, काही नको, हिला परत पाठवू नका, तुमच्याकडेच ठेवा. हिच्यासाठी आमच्या घराचे दरवाजे आता कायमचे बंद झाले आहेत. वडिलांना समजले की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यानंतर ते वडील आणि मुलगी दोघेही घराच्या दिशेने निघाले. रस्त्यामध्ये वडील मुलीला विचारू लागले, मला एक गोष्ट सांग मुली, सर्व काही ठीक असताना हे असे वातावरण कसे तयार झाला? मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही कोणासोबत माझे लग्न लावून दिले, यापेक्षा जर मी कुमारी राहिले असते तर ते चांगले झाले असते. वडील म्हणाले, मुली, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, सर्व काही अगदी ठीक होईल. मी यातून काही न मा- काहीतरी मार्ग नक्की काढेन. मला एक गोष्ट सांग, तुझ्या सासरची माणसं कशी आहेत, तुझं सासर कसं आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही पाहिलं तर अगदी नरकासमान सासर आहे. माझं माझी सासूबाई चेटकीण आहे. माझा सासरा राक्षसासमान आहे. माझा दीर हात एक नंबरचा मूर्ख आणि धूर्त प्रकारचा माणूस आहे. दिवसभर फक्त उलाडक्या करत असतो, गावभर फिरत असतो. ननंद एक नंबरची आग लावी आहे. तिच्यासारखी बाई मी पूर्ण आयुष्यात नाही पाहिली. वडील म्हणाले, मुली, तुझा नवरा कसा आहे? मुलगी म्हणाली, माझा नवरा तर साक्षात यमराज आहे. वडील विचार करू लागले की नवरा महाराज आहे, सासरा राक्षस आहे, सासू चेटकीण आहे, मूर्ख आणि उन्हाळ आहे, ननंद आग लावी आहे. त्यानंतर वडिलांनी मुलीला विचारलं की तुझे शेजारी कसे आहेत? तेव्हा मुलगी म्हणाली, खूप बदमाश आहेत. वडिलांनी विचार केला की एक माणूस चुकीचा असू शकतो, दोघे चुकीचे असू शकतात, परंतु सासरचे सर्वच लोक चुकीचे कसे असू शकतात? सासरचे लोक सोडा, शेजारचे लोकसुद्धा चुकीचे आहेत. मित्रांनो, मुलीचे वडील थोडे समजूतदार होते. वडिलांनी विचार केला की दोष सासरच्या लोकांमध्ये नाही तर दोष माझ्या मुलीमध्ये आहे. नक्कीच हिनेच काहीतरी भांडण केलेलं दिसत आहे. मुलगी म्हणाली, बाबा, मी आता सासरी कधीच जाणार नाही. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे मुली, तू सासरी कधीच जाऊ नकोस. हे तुझ्या वडिलांचं घर आहे. तुला जितका वेळ हवा आहे तितका वेळ तू माहेरी राहा. आपल्या घरी तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. जेव्हा वडील मुलीला घेऊन घरी पोचले तेव्हा त्या शेठच्या मुलाच्या बायकोने पाहिले की ननंदबाई घरी आली आहे.
तेव्हा ती विचार करू लागली की नक्कीच ही आता इथेच राहण्यासाठी आली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही चार दिवसासाठी माहेरी जाता तेव्हा वहिनी तुमचा आदर सत्कार ठेवते, परंतु जेव्हा तुम्ही रोजच्या रोज माहेरी जायला लागता तेव्हा तुमची वहिनीसुद्धा म्हणते की खूप झालं ताई, आता बास झालं. आणि शेवटी तेच झाल्या. जेव्हा त्या शेठची मुलगी दहा बारा दिवस घरी राहते तेव्हा तिची वहिनी तिच्यावर राग करू लागते. सुरुवातीला तर ती तिला काहीच काम करायला सांगत नव्हती, परंतु आता मात्र तिची वहिनी तिला खूप सारी काम करायला सांगते, तसेच तिच्याशी नीट बोलत नसते. तेव्हा ती मुलगी म्हणते, वहिनी तू माझ्यासोबत असं का वागतेस? आधी तर माझ्यासोबत खूप प्रेमाने वागायची, परंतु आता तुला काय झालं आहे? तेव्हा सुनबाई म्हणते, आधी हे घर तुझं हो, परंतु आता तुझं लग्न झालं आहे आणि तुझं सासर म्हणजे ते तुझे हक्काचे घर आहे, परंतु तू तर आता मा तुझं सासर सोडून इकडे आली आहेस, त्यामुळे आता तुला इथे आरामात बसून खायला मिळणार नाही. मुलगी विचार करते करू लागली की वहिनीचा स्वभाव अचानक बदलला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलगी जर माहेरी अधिक काळ राहत असेल तर तिचा मानसन्मान कमी होत असतो, परंतु तीच मुलगी जर सासरी राहत असेल आणि माहेरची फक्त एक दोन दिवसांसाठी किंवा काही कार्यक्रमांसाठी काही काळासाठी जात असेल तर तिच्या सन्मानामध्ये भर पडत असते. उठसूट माहेरी जाणाऱ्या मुलीचा मानसन्मान कमी होणारच आहे. वहिनीचा बदललेला स्वभाव पाहून शेठच्या मुलीला खूपच चिंता वाटू लागली. आता तर गावातील लोकसुद्धा शेठच्या मुलीचा विचार आता तर गावातील लोकसुद्धा शेठच्या मुलीला विचारू लागले होते की तुझ्या सासरचे लोक तुला न्यायला येत नाहीत का? तिच्या मैत्रिणी तिला विचारायच्या की तू बरेच दिवस झाले इकडेच राहतेस, भाऊजी तुला न्यायला येत नाहीत का? आता ती मुलगी कुठेतरी जायची, लग्नाला जायची, मंदिरात, बाजारात, जिथे कुठे जायची, जो पण तिला ओळखीचा व्यक्ती भेटायचा तो फक्त हेच विचारायचा की तुझा नवरा तुला नेण्यासाठी येत नाही का? तुला सोडून दिले आहे का? मुलगी विचार करू लागली की मी सासरी होते तेच बरे होते, इकडे येऊन जगणे तर आणखीनच कठीण झाले आहे. मला तर आता सर्वजण कुठेही फक्त हेच विचारत असतात की नवरा तुला न्यायला येत नाही का? फक्त लोकांना ह्याच गोष्टींची काळजी आहे की आमच्यामध्ये भांडण चालू आहे का? मी तर एका मोठ्या संकटात सापडले आहे. सर्वत्र आता फक्त हीच चर्चा होऊ लागली आहे की ही मुलगी माहेरीच राहत आहे, ती तिच्या सासरी जात नाही. लोक असं सुद्धा म्हणायचे की त्या मुलीचा स्वभावच तसा होता, ती प्रत्येकाला उलट उत्तर करायची, खूप फाटक्या तोंडाची होती, ती सासरीसुद्धा असेच वागत असेल, त्यामुळेच तिच्यासोबत हे असं झालं आहे. मित्रांनो, एके दिवशी वडिलांनी पाहिले की त्यांची मुलगी उदास बसलेली आहे. जेव्हा त्यांनी मुलीला विचारले की काय झालं आहे, तेव्हा मुलगी म्हणाली, काय सांगू बाबा, सासर तर अगदी नरकासमान आहे, परंतु मला वाटले होते की मी माहेरी अगदी आनंदाने राहील, परंतु लग्नानंतर जशी मी माहेरी आले तेव्हापासून इथे माझी सर्व इज्जतच संपली आहे. जो माझ्याकडे पाहतो तो फक्त संशयाच्या नजरेने पाहत असतो. त्याच्यासोबतही मी बोलायला जाते त्याचा पहिला प्रश्न हाच असतो की भाऊ कुठे आहे, सासरची माणसं कुठे आहेत, भाऊजी तुला न्यायला येत नाहीत का? या सर्व प्रश्नांनी मला हैराण करून टाकले आहे. यापेक्षा तर चांगले हे असते बाबा की माझं लग्न झालं नसते. तेव्हा मुलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर वडील म्हणाले, मुली तू एक काम करशील का? आपल्या नगरामध्ये एक महाराज आले आहेत, ते खूप ज्ञानी संत आहेत. मी तुझ्या बाबतीत त्यांच्यासोबत बोललो आहे. तुझी सर्व परिस्थिती ऐकल्यानंतर त्या महाराजांनी मला एक मंत्र दिला आहे. महाराजांनी मला सांगितलं आहे की जर तुमच्या मुलीने या मंत्राचा जप सहा महिने केला तर सासरचे सर्व लोक तिच्या मुठीत असतील. मुलगी म्हणाली, हे खरं आहे का बाबा? तेव्हा वडील म्हणाले, हे अगदी सत्य आहे. मित्रांनो, मुलीची तर हीच इच्छा होती की मी सासरी गेल्यानंतर तिकडची राणी व्हावे, सर्व काही माझ्या हातात यावे, सर्व लोक माझ्या विषयावर काम करावे. त्या मुलीला फक्त आयुष्यामध्ये आराम हवा होता, बाकी काहीच नको. वडील म्हणाले, मुली सहा महिन्यात तुझ्या सासरच्या लोकांचे सासरचे पूर्ण वातावरण बदलून जाईल. तुला सासरी जायचं आहे का? तेव्हा मुलगी म्हणाली, हो बाबा, मला सासरी जायचं आहे. वडील म्हणाले, ठीक आहे, मी तुला जो मंत्र सांगतोय त्याचा जप तू सहा महिने नित्यनियमाने कर. तुझ्या सासरची माणसं तुझ्या मागे फिरतील, तुझ्या मुठीत असतील. सासू तुझ्या पुढे एक शब्दही बोलणार नाही. नवरा नेहमी तुझंच म्हणणं ऐकेल. तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा. बाबा, मी सहा महिने नित्यनियमाने त्या मंत्राचा जप करेल, तुम्ही मला तो मंत्र सांगा. तेव्हा वडील म्हणाले, मुली त्या मंत्राचा जप मला करायचा आहे आणि तुला फक्त साधना करायची आहे. म्हणजेच त्या महाराजांनी सांगितलेले काम तुला करायचे आहे. ते तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा, हे तर आणखीनच चांगलं झालं. मला आधीच मंत्रजप करण्याचा कंटाळा होता, त्यामुळे तुम्ही मंत्रजप करा, मी साधना करते. परंतु मला हे सांगा की मला साधना काय करायची आहे? तेव्हा वडील म्हणाले, सहा महिने तू कोणालाही काहीच म्हणू नकोस, कोणालाही उत्तर उलट उत्तर करू नकोस. सहा महिने या गोष्टीचे तू पालन कर. सहा महिने सर्वांसोबत प्रेमाने वाग, कुठल्याही गोष्टीचा अहंकार ठेवू नकोस. बोल, तुला ही गोष्ट मान्य आहे का? मुलगी म्हणाली, हो बाबा, मला तुमचे हे म्हणणे मान्य आहे. फक्त सहा महिन्यांनीच तर गोष्ट आहे.
हे करायला मी तयार आहे. वडील म्हणाले, मग ठीक आहे, सहा महिने तू ही साधना कर, त्यानंतर पूर्ण सासर तुझ्या मुठीत असेल, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. त्यानंतर वडील त्यांच्या मुलीला घेऊन तिच्या सासरी निघून जातात. सासरी गेल्यानंतर सासरचे लोक पाहतात की सुनबाई परत आली आहे. सासरी गेल्यानंतर कोणीही तिची विचारपूस केली नाही, कोणीही काही बोललं नाही. हे पाहून त्या मुलीला राग तर खूप आला होता, परंतु तेव्हा वडील म्हणाले, मुली तू या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष कर, कोणालाही काहीच म्हणू नकोस, तुझ्या साधनेकडे तू लक्ष दे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.